शिवसेना uddhav thakeray गटाचे उपशहर प्रमुख कृष्णा सुरवसे यांच्या वतीने महिलांना मोफत छावा चित्रपट दाखवण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचा गजर करणारा छावा सिनेमा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख कृष्णा सुरवसे यांच्या वतीने महिलांना मोफत दाखवण्यात आला. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय असे घोषणा देत शुभांगी ढेरे आणि नरेंद्र ढेरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवगर्जना सादर केली. भविष्यातही अशा कार्यक्रमांचे आयोजन करून ऐतिहासिक वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर उपशहर प्रमुख कृष्णा सुरवसे यांनी सांगितले.
आज शिव शिवजयंतीचे औचित्य साधून आज सगळ्या महिलांना, लहान मुलांना तर आपल्या छत्रपती संभाजी राजे यांचा इतिहास, माझ्या राजाचा इतिहास सगळ्या घरोघरी पोहोचवण्यासाठी आज आपण एक ध्यास घेतला आहे. आज सगळ्यांना आपण मोफत छावा चित्रपट दाखवत आहे.
यावेळी ओंकार चव्हाण, शशिकांत शिंदे, रुपेश साळुंके, संदीप विटकर, प्रवीण वाडेकर, आकाश चव्हाण, बंटी चव्हाण, विनोद पवार, प्राजक्ता कदम, सोनाली कदम, संतोषी शिंदे, अनिता कदम आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.